नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
एम सी एच आयच्या वतीने कल्याणमध्ये तेवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान चौदावे प्रॉपर्टी प्रदर्शन. एम सी एच आय Kalyan Dombivli युनिटच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही तेवीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान चौदावे प्रॉपर्टी प्रदर्शन क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके मैदान, लाल चौकी, कल्याण येथे आयोजित केले असल्याची माहिती एम सी एच आयचे रवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. ह्यावेळी अध्यक्ष राजेश गुप्ता, सेक्रेटरी सुनील चव्हाण, भरत छेडा, अरविंद वरक, मनोज रॉय यांच्यासह सदस्य उपस्थित होते. तेवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता उद्घाटन होणार असून ह्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार सुरेश म्हात्रे, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, आमदार राजेश मोरे, किसन कथोरे, विश्वनाथ भोईर, महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड उपस्थित राहणार आहेत. ह्यावेळी रवी पाटील यांनी सांगितले की जवळपास मोठे पन्नास बिल्डर सहभागी होणार आहेत. तसेच एकशे पन्नास गृहप्रकल्प असून एकच छताखाली बघायला मिळणार आहेत. एकूण पन्नास स्टॉल आहेत. सोळा लाख ते दोन कोटी रुपयेपर्यंत घरे आहेत. सर्वसाधारण नागरिकांना परवडणारे घरे उपलब्ध आहेत, असे सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.